मी अभिनेत्री नेहा शिंदे. हे अल्ताफ शेख सर म्युझिक डायरेक्टर आहेत आणि लोरी हा मूवी प्रदर्शित झालेला आहे, तो पाहण्यासाठी मी आज इथे आले आहे. या मूवीसाठी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. अल्ताफ शेख सरांची टीम, राजू रेवणकर हे दिग्दर्शक आहेत, त्यांची टीम, या सर्वांनीच या मूवीसाठी खूप मेहनत घेतली आहे. तर मला असं सांगायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी, ही एक फॅमिली मूवी आहे, तर सगळ्यांनी आवर्जून थिएटरमध्ये येऊन ही मूवी पहा.
आपली कास्टिंग कशी झाली आणि मग चित्रपटादरम्यान काय काय कसं झालं, कुठे शूट झालं?
चित्रपट 2-3 ठिकाणी शूट झालेत. मी पुण्यातल्या शूटमध्ये होते. माझा यामध्ये लीड विलन रोल आहे, नेगेटिव्ह कॅरेक्टर आहे.
मॅडम, तुम्ही चित्रपटामधला एखादा डायलॉग.
हां, बरोबर.
डायलॉग, ओके. भूलना मत, रागिणी नाम है मेरा.
लोरी या चित्रपटाचं मी ॲज अ माझ्याकडे काम राजू रेवणकर म्हणून घेऊन आले होते. माझा 2018ला वेडा BF release झाला होता, त्याचं सक्सेसफुल चांगलं झालं होतं. त्याच्यानंतर राजू रेवणकर माझ्याकडे ते अविनाश कवठणकराला घेऊन आले, बोलले की तुमचं गाणं वर्ल्ड बुक रेकॉर्डला रेकॉर्ड झालेलं आहे, तर आपलं पुढचं म्युझिक करायचं. तर पुढचं म्युझिक करायचं, त्यांनी मला गाणं लिहायची संधी दिली. गाणं लिहायची संधी दिल्यानंतर माझे मित्र सुधीर कुमार हजारी जे लखनौचे आहेत, त्यांना मी फोन केला, असं असं आपल्याला काम आलं आहे, करायचं का? ते म्हणे अल्ताफ भाई तुम्ही असेल तर मी करणार. तर अशा पद्धतीने आम्ही 4 गाणे आम्हाला गाण्यासाठी काम भेटलं, आम्ही काम केलं. ज्यावेळेला गाण्यांचं काम करत असताना सुरेश वाडकर आम्हाला बोलले की मोहम्मद रफीकच्या स्टाईलमधलं मला गाणं गायला भेटलं, त्याबद्दल मी खूप आभारी आहे बोलले.
गाण्याचे बोल काय काय होते चार?
गाण्याचे सुरेश वाडकर सरांनी गायलेलं जे गाणं आहे ते वो ममता की मूरत.
ममता की मूरत, चंदा के संग चांदनी और दूर गगन उजियारी, रात सुहानी सो रही है तू भी सो जा प्यारी. ये लोरी आप सुने, बहुत आनंद देगी आपको. बहुत बढ़िया, thank you sir.
तुम्हारे ये चित्रपट में जो संगीत दिया है, आप लखनऊ के अल्ताफ भाई से आपका कनेक्शन कैसा हो गया?
जी. जी. आज से 5 साल पहले एक रिकॉर्डिंग के दरमियान बॉम्बे में मेरी इनसे मुलाकात हुई थी. ये मुझे बहुत अच्छे लगे और ठीक है एक महीने बाद उन्होंने मुझे फिल्म के लिए बुला लिया यहाँ साथ में, और फिर हम साथ में रहेंगे, आगे भी हम साथ में काम करेंगे.
फ्युचर प्लॅन काय आहेत का? म्हणजे काय गाणं असं स्वतःचं अल्बम वगैरे असं काही?
अल्बम सॉन्ग वगैरे नाही आहे. पुढचा आत्ता रिसेंटली माझा एक गणपतराव देशमुख यांच्या जीवनावर बायोपिक केलेले आहे, कर्मयोगी आबासाहेब. रिसेंटली आता तो सिनेमा सेन्सरला जातो आहे माझा, एक 3 ते 4 महिन्यात तो रिलीज होईल. त्याच्यात मराठी आणि हिंदीतले जवळजवळ 28 सेलिब्रिटी आहेत.
हा पिक्चर काय प्रतीक करतो, म्हणजे कशावरती डिपेंड आहे, तर लोकांनी का बघावा?
हा पिक्चर लोकांनी बघण्याचं कारण हे आहे की आई आणि मुलींचं जे नातं आहे त्या नात्यावरती हा पिक्चर आहे.
अल्ताफ भाई, तुम्हाला नुकताच लंडनचा अवॉर्ड मिळालेला आहे आणि ग्रीनिज बुकमध्ये एक कवाली आहे अल्ताफ राजाची, त्याचा अनुभव आणि ह्या चित्रपटाचा अनुभव काही वेगळा आहे?
हां हां हा, मला वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर वेगवेगळे अनुभव आलेले आहेत, पण प्रत्येक वेळेस मी नवीन नवीन काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचं काम करतो आहे.
नवीन नवीन बाबतीत जे सांगितलं गेलेलं आहे, तर मी आणि अल्ताफ भाई लवकरच मनोज जरांगे यांच्यावर सेकंड जो आहे तो पिक्चर करण्याच्या तयारीत आहोत. आमचं अजून त्यावर काम चालू आहे. म्हणजे ही काही प्रोफेशनल अनाऊन्समेंट नाही आहे, परंतु जरांगेवर आमचं लिखाण चालू आहे. जरांगेंसोबत जे कोपर्डीची घटना, कोर्ट प्रकरण होतो, त्याच्याविषयी आमचं अजून संशोधन आणि लिखाण चालू आहे. निश्चितच आपल्या त्या बाबतीत आम्ही सांगू.
या उसके बाप के सपना आते नहीं, ऐसा पिक्चर बनेंगे कर को, वैसे वो सपना पूरा या हाल में आको यहाँ पिक्चर बनाए।
हाँ, और उनको लंदन का अवार्ड मिला, सबसे बड़ा अवार्ड मिला और उनका ग्रीनिज बुक में भी नाम चले गया अल्ताफ भाई का, तो आप कैसा महसूस करते हैं?
हाँ हाँ, अच्छा होते।
एकदम छान पिक्चर आहे. एका मुलीची आणि आईची कहाणी आहे, तर सगळ्यांनी नक्की बघावी. दुसरं म्हणजे की याच्यातली गाणी, थ्रिलर, सस्पेन्स या सगळ्याच गोष्टी एकदम छान आहे. डिरेक्शन छान आहे, ॲक्टर्सची ॲक्टिंग खूप छान आहे.
गाणे कसे वाटले तुम्हाला?
एकदम मस्त सॉन्ग आणि त्याचं म्युझिक वगैरे एकदम बेस्ट आहे. तर मी रेकमेंड करेल की सगळ्यांनी हा मूवी एकदा तरी पाहावा.
आणि सगळी चांगली आहे. फॅमिलीसाठी अगदी उत्तम पिक्चर आहे हा.
मग तुम्ही प्रेक्षक अजून बोलवणार?
हा, येतील की आम्ही बोलवणार. आम्ही बघितलं की आम्ही सगळ्याकडे सांगणार की खूप चांगले पिक्चर. मला तर खूप आवडला पिक्चर, खूप छान आहे.
ठीक आहे, चालेल.
भारी आहे नाही का, लोकांचा प्रसाद भेटतो आम्हाला भरपूर आणि मूवी सगळ्यांनी बघायला भरपूर गर्दी करा, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काय नाही.
तुझ्या रोलबद्दल थोडंसं.
माझा निगेटिव्ह रोल आहे ॲक्च्युली. विषय त्यात दाखवला मी गुंड, छेडछाडचा थोडा रोल आहे माझा नाही का, तेवढंच. खूप भारी मस्त मूवी चालला आहे नाही का, लोकांचा प्रसाद भरपूर भेटतो, गर्दी भरपूर आहे. अल्ताफ सरांनी पण काम भरपूर नाही का आम्हाला दिलं, त्यामध्ये मूवीमध्ये करण्यासाठी प्रोडक्शनमध्ये काम दिलं आहे, एवढंच.